तर ही बघा आमची काळ्या कलरची कोंबडी आहे ही. तर ही कोंबड्यागतच बागसुद्धा देते रोज आणि अंडसुद्धा घालते. ही इतर कोंबड्यांवर फाईटसुद्धा करते, जसे कोंबडे भांडणं करतात तसे. आणि ही रोज अंड घालते, एक दिवसाआड अंड घालते. तिचा तुराही वेगळा आहे. ही सात शिरेची कोंबडी आहे. ही रोज बाग देते आणि अंडसुद्धा घालते. ही इतर कोंबड्यांना ब्रिडिंगसाठी मागंसुद्धा लागते, त्यांना ताणते आणि ही कोंबडी रोज अंड घालते.
हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आणि मी घेऊन आलो मित्रांनो एक नवीन फार्म खास तुमच्यासाठी. तो आहे फार्म सातारचा आणि आपल्या पैलवान मित्राचा. जस्ट दहावी पास झालेला आपला एक पैलवान मल्ल, त्याचा हा फार्म आहे मित्रांनो. आणि फार्मचं वैशिष्ट्य म्हणजे खूप साऱ्या कोंबड्या आहेत, आठ ते दहा वर्षापूर्वीच्या जुन्या कोंबड्या आहेत, बदकं आहेत आणि बदकं पण खूप सुंदर आहेत, प्युअर गावठी बदकं आहेत आणि असीलचे पण कोंबड्या आहेत मित्रांनो. तर या फार्मबद्दल सर्व काही माहिती आपला मित्र सांगणार आहे, पैलवान मित्र. तर आशा करतो हा तुम्हाला फार्म नक्की आवडेल, कोंबड्याही नक्की आवडतील आणि व्हिडिओ तर नक्कीच आवडेल मित्रांनो. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
हा आमचं कोंबड्यांचं कपाट आहे, हे आम्ही बनवून घेतलेलं आहे. यात जवळजवळ शंभर एक कोंबड्या बसतात. या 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 या. आणि इथे एक कपाट आहे आणि इथे सुद्धा हे छोट्या कोंबड्या पिल्लांसाठी आणि तरंगांसाठी अंडी घालायसाठी एक पत्र्याचं हे केलं आहे. आणि इथे पण हे छोटं कपाट आहे पिल्लांसाठी. आणि इथे पण या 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 या. आणि बघा ही बदकं. या या या. यांना बोलवल्यावर पण लगेच येतात. हे बघा, तर ही बघा बदकं, जवळ पाच ते सहा बदकं आहेत. आत्ता इथे दोनच आहेत, बाकीची तळ्यावर गेलेले आहेत खेळायला. आत्ता इथे दोनच आहेत. हे पण पावसाच्या आलेल्या पाण्यात खेळत आहेत. हे बघा इथे आहे दुसरं. आणि ही सुद्धा तळ्याच्या कडालाच अंडी घालून वगैरे पिल्लं काढून आणतात. ह्यात फायटर आहे, फायटरचे कोंबड्या आहेत ह्याच्यात. या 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 या. आत्ता सध्या तीस ते पस्तीस कोंबड्या आहेत आणि साठ सत्तर कोंबड्या आहेत.
या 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 या.
मित्रांनो, आपल्या पैलवान मित्राच्या ज्या कोंबड्या आहेत ना, तर एक कोंबडी जाते साडेचारशे ते पाचशे रुपयाला आणि कोंबडा जातो मित्रांनो आठशे, नऊशे, हजार आणि बाराशे रुपयाला. तर कोंबडा बघून जातो. आणि एक जे अंड आहे मित्रांनो, तर ते एक अंड बारा रुपयाला ते विकतात. आणि बदक बदकाची जोडी मित्रांनो दीड हजार रुपयाला मिळते. आणि बदकाचे पिलं जे आहेत तर एक एक जे अंड, जे बदकाचं जे अंड आहे ना, तर ते मित्रांनो अंड ऐंशी रुपयाला एक जातं असं बोलले तो. आणि पिलं जे आहेत मित्रांनो, तर ते पिलं एक चारशे पाचशे रुपयाला एक एक पिलू असं ते देतात. आणि प्युअर गावरान बदकं आहेत आणि कोंबडे पण बऱ्यापैकी मिक्स आहेत मित्रांनो. तर मस्त असा फार्म आहे त्यांचा.
यात सात सात ते आठ आठ वर्षा जुन्या पण कोंबड्या आहेत.
पिलं जे आहेत मित्रांनो बदकाचे, तर ते एक महिन्याचे पिलं असतात, त्यामुळे तितका भाव आहे. आणि त्यांना का तर छोटी पिलं असतात तर त्यांना खायला येत नाही, त्यांना ते खाऊ घालतात स्वतः पातळ फीड वगैरे तयार करून. आणि मोठे झाल्यानंतरच ज्यावेळेस ते दाणे खायला तयार होतात त्यावेळेस ते पिलं पिलं विकतात. आणि सोबतच कोंबड्याची पिल्लं पण तो विकतो मित्रांनो. त्याच्याकडे इन्क्युबेटर आहे आणि पिल्लं काढून तो विकतो. आणि एक एक महिन्याचं कोंबड्याचं पिल्लू एकशे वीस रुपयाला तो देतो मित्रांनो.
हे बघा, या जुन्या कोंबड्या आहेत.
मंडळी, तुम्हाला जर या व्हिडिओमधले पक्षी आवडले असतील आणि असं वाटत असेल की तुम्हाला हे पक्षी विकत घ्यायला पाहिजेत, आणि स्पेशली जे सातारा जिल्ह्यामधले आहेत, मग साताऱ्यामध्ये कोणत्याही तालुक्यातले असतील किंवा कुठल्याही गावातले असतील, तर त्या लोकांसाठी हे पक्षी अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला हे पक्षी तुम्हाला इथे या जाग्यावरती, या स्पॉटवरती जाऊन विकत घेता येऊ शकतात. घरपोच पक्षी नाही मिळणार मित्रांनो, त्यांना इतका वेळ नसतो, पैलवानकीच्या कामामध्ये ते बिझी असतात. तर ज्यांना हे पक्षी पाहिजेत, अंडे पाहिजेत किंवा पिलं पाहिजेत किंवा बदकाची जोडी पाहिजे किंवा बदकाची पिलं पाहिजेत, बदकाची अंडी पाहिजेत किंवा एक महिन्याची पिलं पाहिजेत कोंबडीची, आणि ज्यांना हा रेट मा मान्य आहे तर त्याच लोकांनी प्लीज कॉल करा.
सर, ही बघा, ही एक कोंबडी. ही कोंबड्यागत बाग सुद्धा देते, ब्रीडिंग पण करते आणि अंडी सुद्धा घालते आणि कोंबड्यांवर फाईट सुद्धा करत असते. हे बघा, आत्ता फाईट करत आहे. ती रोज सकाळची बाग देते. आम्ही तिला सेपरेट सुद्धा डाललेली, तेव्हा पण पाहिलं ती बाग देते आणि अंडही एक दिवसाआड रोज घालते अंड. ही काळ्या कलरची कोंबडी. ह्या बघा, ह्या कोंबड्या आल्या बोलवल्या. ह्यात फायटर आहे, देशी टर्की आत्ता इथे नाही आहेत. हे बघा, हे पण पिल्ले आहेत. हे बघा, हे आत्ता इथे एवढ्या कोंबड्या आहेत, बाकीच्या उकिरड्यावर आहेत. यात फायटरचे कोंबड्या आहेत, कोंबड्या आहेत, तलंगा आहेत.
सर, ही बघा, ही जवळजवळ सात ते आठ वर्षांची कोंबडी आहे आणि प्रत्येक वेळेस कुठेही बसून अंडी घालते आणि पिल्लं काढून आणते. आत्ताही तिने तसंच केलेलं आहे. जवळजवळ तिने आत्ता दहा पिल्लं काढून आणलेली आहेत आणि ही पंधरा दिवसांची पिल्लं आहेत. पंधरा दिवसात त्यांना आम्ही प्री स्टार्टर्स दिलेला आहे.
तर मित्रांनो, आपल्या या पैलवान मित्राचा फार्म तुम्हाला कसा वाटला ते सांगा, हे पक्षी कसे वाटले ते सांगा, बदक वगैरे कसे आहेत ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नवीन नवीन माहिती तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you, thanks for watching. धन्यवाद.